नमस्कार, मी तुषार ओवाळ. Saamanaच्या या विशेष कार्यक्रमात तुमचं स्वागत. काही दिवसांपूर्वी एक I drop आलं होता, त्यात असा दावा केला होता की ते जर I drop डोळ्यात टाकलं तर तुमचा चष्मा कायमचा हटवता येईल. पण खरंच असा I drop आहे का? आणि काही दिवसानंतर ते आय ड्रॉपवर बंदी सुद्धा घातली गेली होती. तो I drop काय होता, तो दावा कितपत खरा होता आणि चष्मा हटवण्यासाठी काय उपाय करावे लागतात, यासाठी आपल्यासोबत आहेत डॉक्टर tatyarao lahane, tatyarao lahane, ज्येष्ठ नेत्रविशारद. सर, तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
सर, काही दिवसांपूर्वी ते एक I drop आला होता आणि त्यांनी असा दावा केला होता की ते जर तुम्ही डोळ्यात टाकलं तर तुमचा चष्मा हटवता हटला जाईल म्हणून. तर तो दावा कितपत खरा होता आणि तो मागे का घ्यावा लागला?
अ, अ, नमस्कार तुषार. अ, हा जो दावा थोड्या दिवसापूर्वी केला होता तर D C G I, drug control of India यांनी या Presvu या इंटॉड कंपनीच्या एका औषधाला मंजुरी दिली होती. तर हे अशा प्रकारचं औषध सध्या अमेरिका, पोलंड किंवा इतर देशामध्ये गेली तीन वर्षापासून वापरलं जात आहे. कुठलंही औषध जेव्हा मार्केटमध्ये येतं तर तेव्हा मार्केटमध्ये ते औषध डॉक्टरांच्याकडे जातं, तर ते बा-, बाहेर मीडियामध्ये जात नाही. हे औषध जेव्हा आलं तर त्याची फार मोठी मीडिया हॅक झाली आणि त्यामध्ये त्यांनी ह्या औषध टाकल्यानंतर चष्मा जातो आणि चष्मा जातो असं म्हटल्यानंतर चष्मा नको असणाऱ्या करोडो लोकांना एक आशेचा किनार दिसला आणि मग त्याच्यावर चर्चा सुरू झाली. मुख्य म्हणजे हे काय आहे, तर हे Presvu नावाचं औषध भारतीय कंपनीनं मार्केटमध्ये आणलं आहे. तर हे औषधामध्ये पायलोकार्पिन नावाचा ड्रग आहे. पायलोकार्पस इंडिकस नावाच्या एका प्लॅन्टपासून हे एक्स्ट्रॅक्टनी केलं जातं. हे नवीन औषध आहे का, तर हे नवीन औषध नाही. शंभर वर्षापूर्वी हे औषध निर्माण झालं आणि त्यामध्ये ग्लाकोमा, काचबिंदू, डोळ्याचं प्रेशर यासाठी हे औषध गेली शंभर वर्ष वापरलं जात आहे. पण ते वापरत असताना तिथे ते दोन टक्के एवढ्या प्रमाणात ते वापरलं जात होतं. आणि आता हे, अ, Presvu हे जे औषध आहे त्याचं percentage one point two five percent करण्यात आलं आहे. ग्लकोमामध्ये जेव्हा वापरलं जात होतं त्याचे साईड इफेक्ट थोडेसे वाढल्यामुळं हे औषध आता कमी प्रमाणामध्ये ग्लाकोमात वापरलं जात आहे, कारण दुसरे नवीन औषधं मार्केटमध्ये सेफ, सुरक्षित औषधं आलेली आहेत. आता हे औषधाचं पर्सेंटेज कमी केल्यानंतर हे औषध टाकल्याने डोळ्याची बाहुली, प्युपिल जे म्हणतो ते लहान होतं आणि लहान झाल्यामुळे मग आपलं दृष्टी येते. पण आता इथे काय झालं की मग औषध टाका, औषधाचा थेंब टाका आणि चष्मा घालवा अशा प्रकारचं सोशल मीडियावर खूप व्हायरल झालं, कारण हा चष्मा नको होता आणि म्हणून त्याचे खूप फॉरवर्ड झाले. पण मुख्य म्हणजे हे औषध असं नाहीच आहे, म्हणजे ह्याचं जे हाईप झाली ती चुकीची आहे. हे औषध जे आहे तर या औषधात फक्त ज्यांना चाळीस वर्षे वय झालं आहे, त्यांना दूरचा नंबर नाही आहे, फक्त जवळचा नंबर आहे आणि त्यांनी त्यांचा डोळा तपासून घेतला डॉक्टरकडून, अशांना तात्पुरतं सहा तासासाठी तुम्हाला चष्मा न लावता वाचता येणं या औषधाने शक्य आहे, कारण बाहुली लहान होते. पण हे याचं जे अशा प्रकारे यायला पाहिजे होतं मार्केटमध्ये, त्याच्याऐवजी ड्रॉप टाका आणि चष्मा घालवा असं आलं तर आपण नेहमी रियालिटी चेक करतो. हे चुकीचं आहे, हे साफ खोटं आहे.
हम्म.
ह्या औषधाने चष्मा जाणार नाही आहे.
हा.
तर हे औषध टाकल्यानंतर तात्पुरत्या स्वरूपामध्ये सहा तास तुम्हाला चष्मा न लावता जवळचं वाचता येणार आहे, दूरचं नाही. हे जवळचं वाचताना कधी कधी दूरची नजर कमी होऊ शकते. हे जास्त वेळा वापरलं तर आपल्या जी बाहुली आहे लहान झाली तिचा दाह स्पाझम होऊन तो लहान होऊ शकते, डोकं दुखू शकतं, आपला डोळा दुखू शकतो. आणि त्याचबरोबर जर तुमचा डोळा अशक्त असेल तर आपल्या पाठीमागचा पडदा तुटून तुम्हाला त्या डोळ्याने दिसायचं बंद होऊ शकतं. म्हणजेच या औषधाचे फार साईड इफेक्ट आहेत. आणि म्हणून हे वापरत असताना डोळ्याच्या डॉक्टरनी तुमचा डोळा तपासल्यानंतर, त्याच्यातला रेटिनाचा पेरिफेरी तपासल्यानंतर डॉक्टरनी प्रिस्क्राईब केलं तरच हे औषध तुम्हाला सहा तासापर्यंत वापरता येईल. त्याच्यापेक्षा जास्त वापरणं शक्य होणार नाही आणि यांनी चष्मा जाणार नाही. म्हणून जी काही चर्चा झाली ही सगळी चुकीची आहे. आता याच्यावर बंदी आली आहे, पण हे औषध बाहेर वापरलं जात आहे आणि हे औषध कॉशनने, मुख्य कसं आहे हे औषध असं दुकानावर घेऊन वापरण्यासारखं, जसं पॅरासिटेमॉल क्रोसिनची गोळी आहे तसं हे औषध नाही.
हम्म.
म्हणून औषध घ्या, ड्रॉप घाला, ड्रॉप टाका आणि चष्मा घालवा, विसरून जा.
हम्म.
जर तुम्हाला सहा तास, आपण बऱ्याच वेळेस चष्मा आपला नको असतो, तर यावेळेस आपण मग कॉन्टॅक्ट लेन्स घालतो, काही करतो, तर तसंच हे औषध आहे. तात्पुरत्या स्वरूपात थोडा वेळ तुम्हाला जवळचा चष्मा न लावता वाचता येतं, एवढा याचा उपयोग आहे.
हम्म.
पुढच्या काळामध्ये याच्यावरची बंदी उठली नाही उठली हे पुढे नियमानुसार होईल, पण हे अशा प्रकारचं औषध होतं.
म्हणजे एकूणच काय जो दावा केला जात होता की जादूची कांडी फिरवल्यासारखं जर तुम्ही तो ड्रॉप टाकला आणि चष्मा जाईल, असं ते काहीच नाहीये.
मुख्यतः ही जादूची कांडी नाही आहे.
हम्म.
आणि आपण असं काही जण म्हणतात की हे एकदम वरदान आहे, असलं काही वरदान जादूची कांडी वगैरे असं काही नाही आहे.
काही नाही.
हे बाजारात असलेलंच औषध, त्याचा एक उपयोग चालू आहे, तर दुसरा उपयोग पण त्याचा करता येईल असं करून त्याचे ते हे जे आहे percentage one point two five करून तात्पुरत्या स्वरूपात चाळीस वर्षानंतर ज्यांना फक्त जवळचा चष्मा आहे, ज्याच्या डोळ्याची तपासणी करून डोळा चांगला आहे आणि डॉक्टरनी प्रिस्क्राईब केला आहे, तर याला अटी आणि शर्ती आहे.
हा. हम्म. हम्म. तर.
हे औषध अटी शर्ती शिवाय वापरता येणार नाही आणि म्हणून आपण त्या अटी शर्ती बघणं गरजेचं आहे.
अंशाने नाही.
आपण फक्त एकच म्हटलं की ड्रॉप टाका आणि चष्मा घालवा असं हे नाही आहे. आणि डोळा हा अतिशय नाजूक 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 अवयव आहे आणि म्हणून ह्याचे जे साईड इफेक्ट आहेत, पाठीमागचा पडदा तुटण्याचे, त्यामध्ये डोळ्याची दृष्टी जाण्याची शक्यता असते आणि म्हणून आपण मनाने ह्याचा वापर करू नये. आपल्याकडे असं आहे की करू नका म्हटल्यानंतर करणाऱ्याची संख्या जास्त आहे, तर आपण हे करू नये. विज्ञानाचा कास धरा, विज्ञानाप्रमाणे जा आणि आपल्या निसर्गाने दिलेल्या डोळ्याला साधा चष्मा नको आहे म्हणून त्याच्या त्याचं नुकसान करू नका.
पण असं कुठलं औषध आहे का की समजा आता मी मला पण चष्मा आहे आणि मला पण आता हा चष्मा जर नकोसा हवा असेल कायमचा, तर त्यासाठी काय उपाय असेल? ड्रॉप नसेल पण दुसरा काय उपाय असेल?
आता याच्यावर बरेचसे प्रत्येकाचे उपाय आहेत. आपण असं म्हणूया की दूरचा चष्मा असेल तर तो वाढू दिला नाही पाहिजे.
हम्म.
पहिलं एक वर्ष ते वीस वर्षापर्यंत आपलं आयुष्य वाढत म्हणजे उंची वाढत असते, त्या काळामध्ये चष्म्याचा नंबर वाढतो. पण आता कसं झालंय की हे चष्म्याचे नंबर आपण वाढू दिले दिले नाही तर ते विसाव्या वर्षानंतर, विसाव्या वर्षाच्या आधी नाही, नंतर शस्त्रक्रियेने काढून टाकता येतात, लेसरने म्हणूया.
हा. हम्म.
पण तो जास्त वाढू नये म्हणून आपण काय करतो तर आपण काही करत नाही.
ओके.
तर त्याच्यात फायबर युक्त पदार्थ घेणे, मग चष्मा वाढत असेल तर मायोपिया मायनस लेन्सेस वेगळ्या प्रकारचे घेणे, त्याचबरोबर आहे ते आपला मोबाईल आहे तो अतिशय कमी वापरणे, कारण त्याच्यामधलं जे ब्ल्यू लाईट आहे त्याच्यामुळे चष्म्याचे नंबर वाढत जातात आणि म्हणून तो कमी वापरणे. आणि आपला चष्मा वीस वर्षापर्यंत माय सहापर्यंत मायनस सहा मायनस चारच्या वर जाऊ नये याची काळजी घेणे. वीस वर्षानंतर आपल्याला लेसिक करता येतं, फ्लॅपचं लेसिक, फ्लॅपलेट लेसिक आणि स्पाईल आणि कंटुरा अशा प्रकारचे वेगळ्या लेसरच्या पद्धती आहेत ज्याच्यामध्ये आपल्याला चष्म्याचा जो नंबर आहे हा काढून टाकता येतो आणि तो अतिशय सेफ असतं. त्याच्यानंतर उशिरा जसं तीस बत्तीस वर्षाच्या वयामधल्या लोकांची जी अडचण आहे, कारण हा एकदा लेसिक केला की चाळीशी लागतेच, पण या यावेळेस असं आहे की आपण मग दहाव्या तिसऱ्या वर्षी केला तर दहाच वर्ष त्याचा फायदा होतो, पण निश्चित होतो. आणि याही पेक्षा जर चष्माच नको असेल तर मग आपल्याला चाळीस पन्नास वर्षानंतर आपल्या डोळ्यात असलेला जो लेन्स आहे तो काढून त्याच्या जागी आर्टिफिशियल लेन्स घालता येतो आणि तो घातल्याने जवळचं दूरचं आणि इंटरमिडिएट ट्रायफोकल लेन्सेस मार्केटमध्ये आले आहेत, बायफोकल लेन्सेस मार्केटमध्ये आले आहेत.
हम्म.
हे लावून आपल्याला चष्मा बऱ्यापैकी म्हणजे ऐंशी टक्के कामाला चष्मा लावायची गरज पडत नाही. पण फार लहान असेल की असं औषधावरच लिहिलं बघायचं असेल तर अशांना चष्मा लागू शकतो. म्हणून चष्मा काढून वीस वर्षानंतर शंभर टक्के टाकता येतो. पण आजकाल चष्म्याचे नंबर दहापर्यंत न वाढता वीस, पंचवीस, एकतीस, बत्तीस पर्यंत वाढत चालले.
हा.
वीस वर्षापर्यंत न वाढता तीसव्या वर्षी, चाळीसव्या वर्षी, पन्नासव्या वर्षी, साठव्या वर्षी पण वाढत आहेत. याचं कारण आहे स्क्रीन टाइम. आपला जो स्क्रीन टाइम आहे तो खूप आहे आणि त्यामुळे आपण असं म्हणतो की वीस वर्षापर्यंत नंबर कमी वाढावा, पण ही जी लहान मुलं आहेत हेच आपला जो मोबाईल आहे हे तासोन तास बघत राहतात आणि त्यामुळे चष्म्याचे नंबर खूप वाढत आहेत. तर आपल्याकडे उपाय आहेत, औषध टाकता येतं, वेगळ्या प्रकारचे चष्मे देता येतात आणि आपण फायबरयुक्त पदार्थ खाल्ल्याने आपला चष्म्याचा नंबर कमी वाढतो आणि काढून टाकायची सोय निश्चित आहे. फक्त जवळचा नंबर काढण्यासाठीचं लेसर आणखी मार्केटमध्ये आलं नाही आणि त्याच्यावर संशोधन चालू आहे.
आता तुम्ही लेन्सचा एक मुद्दा मांडला. आता काही दिवसांपूर्वी एक बातमी आली होती, एका अभिनेत्रीने लेन्स वापरले होते आणि त्याच्यामुळे त्याच्या डोळ्यांना त्रास झाला होता. पण लेन्स पण तितकेच धोकादायक नाही आहेत का, सेफ नाही आहेत का?
कॉन्टॅक्ट लेन्स जे आहेत, आपल्याकडे काय झाले आता की आपल्या केसाचा रंग, कॉन्टॅक्ट लेन्सचा रंग, आपल्या बॅगचा रंग, आपल्या आपल्या शर्टचा रंग, हे सगळं आपण त्याला मॅचिंग करत चाललोय.
हम्म.
तर डोळे मॅचिंगसाठी नाही आहे, निसर्गाने दिलेले डोळे आहेत तर तसेच ठेवा, त्याला मॅच करत बसू नका.
अच्छा. हम्म. हम्म.
तसं केल्याने काय होतं की तो जे आपण डोळ्यात चष्मा रंगबेरंगी घालतो कॉन्टॅक्ट लेन्स, त्याच्यामुळे डोळ्याला ऑक्सिजन मिळत नाही आणि आपले बोळावर पांढरे डाग पडतात आणि कायमचं सौंदर्य कमी होतं. म्हणून आपण डोळा हा अतिशय नाजूक भाग आहे, कॉन्टॅक्ट लेन्स घालायला काही हरकत नाही, पण ते घालण्याची एक पद्धत आहे. सहा तास ठेवा, नीट ठेवा, स्वच्छ ठेवा, त्याचं सोल्युशन स्वच्छ ठेवा. पण असं लगेच डोळ्यात घातले आणि कसंही वापरले असं चालत नाही.
हम्म.
त्यामुळे आपल्या डोळ्याला पांढरे डाग पडून आपला दृष्टी जाण्याची शक्यता असते. म्हणून तुम्हाला कॉन्टॅक्ट लेन्स, रंगीत कॉन्टॅक्ट लेन्स नक्की घालता येतील, पण त्याचे जसे फायदे आहेत तसेच त्याचे तोटे आहेत.
हम्म. हम्म.
त्यामुळे तोटे होऊ नये याच्याकडे लक्ष ठेवून आपण कॉन्टॅक्ट लेन्स घालायला काही हरकत नाही.
माझा शेवटचा प्रश्न, तुम्ही म्हणताय की स्क्रीन टाइम आपण केला पाहिजे विशीत असताना, पण आता बऱ्याच वेळेला असं होतं की मुलांची कामं असतात, ती लोक आयपॅड असेल किंवा लॅपटॉपवर असेल, काही कामाचं पण बघत, असं नाही की सगळेच एंटरटेनमेंट बघत असतात. पण जर मला चष्मा नसेल आणि जर मला चष्मा लावायचा नसेल तर मी त्यासाठी काय करू शकतो? माझा स्क्रीन टाइम जर चार पाच तास आठ तासाचा असेल.
माझं माझं म्हणणं असं आहे की फार बरोबर विचारलं तुषार, की स्क्रीन टाइम हा एक आजचा जे अशी आहे की मला असं वाटतं की हे मी कितीही सांगितलं तर कुणी हे स्क्रीन टाइम कमी करणार नाहीये, वाढतच जाणार आहे.
नाही. हम्म.
पण आपल्या लॅपटॉपवरचा स्क्रीन टाइम समजा तुमचा बारा तास असेल तर त्यांनी फार फरक पडत नाही. आणि म्हणून आपले सध्याचे जे मोबाईल आहेत तर त्याच्यातलं यूट्यूब आणि व्हॉट्सअप हे दोन चॅनल तुम्ही तुमचे मोबाईलवर आपल्या लॅपटॉपला जोडा आणि त्याच्यावर तुम्हाला पाहिजे तेवढं वा-, वापरा ते, कारण त्याच्यात ब्ल्यू लाईट नाही आहे.
हम्म. म्हणजे
माझं असं म्हणणं आहे की तुमचा स्क्रीन टाइम मला कमी करायचा नाही आहे, मोबाईल फोनचा स्क्रीन टाइम, बाकी तुम्हाला टॅब आणि मोबाईल फोन सारखेच असतात, त्याच्यापेक्षा तुम्ही जर लॅपटॉपवर घेतलं ते आणि तिथं वापरलं तर आपल्या डोळ्याचं नुकसान होत नाही.
हा. हा.
लॅपटॉपवर वापरत असताना प्रत्येक वीस मिनिटांनी आपला डोळा एका बाजूला करून भिंतीवर बघायचं.
हा. हा.
वीस मिनिटांनी वीस टावर वीस सेकंद, ट्वेंटी ट्वेंटी ट्वेंटी. त्याचबरोबर दोन तासांनी डोळे बंद करायचे आणि दोन मिनिटांनी पुन्हा उघडायचे आणि कॉम्प्युटर जो वापरतोय आपला तो आपल्या डोळ्यापेक्षा सहा इंच खाली ठेवायचा.
अच्छा.
असे केल्याने आपले डोळे कोरडे पडत नाहीत आणि कॉम्प्युटर आपला वापरता येतो. आणि म्हणून स्क्रीन टाइम आपल्या फोनच्या ह्याला अल्टरनेटिव्ह आहे कॉम्प्युटर. आपण लॅपटॉप वापरा किंवा डेस्कटॉप वापरा आणि त्याच्यावर तुम्ही हे जोडा, पण तुमच्या डोळ्याचा स्क्रीन टाइम म्हणजे मोबाईलचा कमी केल्याने चष्म्याचे नंबर वाढणार नाही, कमी होईल.
नाही. म्हणजे तुम्हाला असं सुचवायचं आहे का की मोबाईलची लाईट ही धोकादायक आहे डोळ्यांसाठी आणि ती लॅपटॉप डेस्कटॉपची नाहीये?
तेच मला सुचवायचं की त्याच्यात ग्रीन लाईट असतो आणि तो ग्रीन लाईट आपल्या डोळ्यात गेल्यानंतर तो धोकादायक आहे.
ओके. हा.
आणि लॅपटॉप आणि याचा जो लाईट आहे एक तर तो तीव्र नसतो, कमी असतो आणि तो त्याच्यात ग्रीन लाईट नसल्यामुळे तो धोकादायक नसतो.
हम्म.
म्हणून आपल्याला आपला स्क्रीन टाइम लॅपटॉपवर वाढवता येईल पण फोनवर कमी करावा. त्याच्याने आपल्या डोळ्याची जी हे आहे नजर, आपला नंबर आहे ते वाढणार नाही.
हा.
पण मला असं वाटतं की आजकाल मुलं ह्या लॅपटॉपमुळे हट्टी झाले आहेत, आई वडिलांचं ऐकत नाहीत.
हो.
माझ्याकडे जेव्हा येतात तेव्हा सांगतात की यांना समजावून सांगा, आणि मुलं खरंच ऐकत नाही.
हम्म.
म्हणून हा जो हट्टीपणा आहे, हा जो राग आहे, हा सगळा मोबाईलमुळे आला आहे.
हा.
कारण ते मोबाईलमध्ये डोकं घालून बसतात, कारण त्यांना इतर काम नाही, इतर अभ्यास नाही. तर मला असं वाटतं की आपली हळूहळू पिढी यांनी हा विचार केला पाहिजे, या काळात आपण अभ्यास करूया, आपलं स्वतःचं जे फ्युचर आहे ते सेक्युअर करूया आणि तीस वर्षानंतर मग एन्जॉय करूया.
हा.
म्हणून सगळ्यांनी आपलं फ्युचर आधी सेक्युअर करा आणि मग एन्जॉय.
एक शेवटचा मुद्दा, टीव्हीची आता आपण समजा मुलांना स्पेशली जर मी मोबाईलवर दाखवत नसेल पण मी टीव्हीवर युट्यूब सुरू करू शकतो, ते तितकं धोकादायक नाहीये?
अजिबात धोकादायक नाही. टीव्हीवर युट्यूब तुम्ही सुरू करू शकता आणि ते तुम्ही चोवीस तास बघू शकता, त्याचं काही नुकसान नाही. फक्त मोबाईलवर बघितल्याचं नुकसान आहे. डोळे कोरडे होतात.
मोबाईलवरनं जवळून मोबाईलवर बघणं धोकादायक आहे.
हा, डोळे कोरडे होतात, डोळ्याला म्हणजे धुका लागतो, चष्म्याचा नंबर वाढतो, हे सगळं झालं, कान दुखतो, आहे का नाही, बसून बसून आपले सगळे सांधे दुखतात.
हा.
पण तरीही आपण मोबाईल कमी करत नाही, कारण आपण आज तरी ऐकण्याच्या मूडमध्ये नाही आहे.
हा.
पण सेफ वापरा, जवळ ठेवू नका, म्हणजे सोळा इंच दूर ठेवा आणि जिथं आपण झोपतोय तिथं मोबाईल चार्ज करू नका.
हम्म.
असं केल्याने त्याचे तुम्हाला मोबाईल सेफ वापरता येईल.
स्क्रीन टाइम कमी करता येत नसेल, ऍटलीस्ट स्क्रीन मोठी करा, असं tatyarao lahane यांनी फार महत्वाचा सल्ला दिलाय आपल्याला. सर, तुमचं खूप खूप धन्यवाद, तुम्ही आम्हाला वेळ दिल्याबद्दल. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आवर्जून कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.